Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर पिंपळ वृक्षाला फक्त एकदाच जल अर्पण केल्याने कोणते फळ मिळते? तर आजच्या अतिशय छान अशा उत्तम कथेच्या माध्यमातून आम्ही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे हे किती महत्त्वाचे आहे हे मी सांगणार आहे. सगळ्यांनी ऐका. एकदा देवर्षी नारायण देवर्षी नारद नारायण नारायण असा जप करत वैकुंठात येतात. भगवान विष्णू अत्यंत सुंदर सोने आणि रत्न जडवलेल्या सिंहासनावर विराजमान होतात. देवर्षी नारद वैकुंठ मार्गे वैकुंठाचे द्वार ओलांडून ते भगवान विष्णू बसलेल्या ठिकाणी पोहोचतात आणि भगवान विष्णूंना ते नमस्कार करतात. भगवान विष्णू देवर्षी नारदांना नमस्कार करतात आणि म्हणतात, देवर्षी, वैकुंठात तुमचे स्वागत आहे. देवर्षी नारद आनंदाने भगवान विष्णूला नमस्कार करतात आणि म्हणतात, हे जनार्दन, विश्वाचे नियंत्रण करणारे, सर्व भूतामध्ये वास करणारे तुम्ही आहात. तुमची माया तिन्ही लोकांमध्ये पसरलेली आहे. भगवान विष्णूच्या चरणी वंदन असे हसत हसत ते म्हणतात, हे देवर्षी, तुमच्या मनात नक्कीच काही शंका निर्माण होत आहे. आज तुम्ही नक्कीच काहीतरी बातमी घेऊन आला आहात. देवर्षी म्हणतात, हे परमेश्वरा, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्ही तिन्ही लोकांमध्ये राहणाऱ्या सर्व प्राण्यांमध्ये वास करता. तुमच्यापासून काहीही लपून राहिलेले नाही. परमेश्वरा, तुम्ही सर्व जाणता की मी आज वैकुंठाला का आलो आहे आणि मी का काळजीत आहे हे देखील जाणून घ्या. भगवान विष्णू म्हणतात, हे देवासी, तू का चिंताग्रस्त आहेस हे मला माहीत आहे आणि मला तुझी स्थिती समजते. आज तू ज्या शंकाचे निरसन करण्यासाठी आला आहेस त्या संपूर्ण मानवजातीच्या शंका आहेत. म्हणूनच तुम्ही निसंकोचपणे विचार न करता. मग देवर्षी नारद म्हणू लागले की, हे प्रभू, आज मी जे काही लोकांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले आहे त्या झाडाला खूप वेदना होत होत्या आणि माणसे विचार न करता पिंपळाचे झाड हे तोडत होती. हे परमेश्वरा, पिंपळाच्या झाडात राहणारे तर तुम्हीच आहात. तुम्हीच म्हणालात ना की या वृक्षात माझा वास आहे. मग माणसं असे पाप का करतात? मला देखील माणूस जाणून घ्यायचे आहे की पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्याने माणसाला कोणते फळ मिळते? पिंपळाला पाणी कधी घालावे? कोणत्या दिवशी पिंपळाची पूजा करावी? भगवान विष्णू म्हणतात, देवर्षी, तू खरे बोलतोस. वर्षानुवर्ष मी पिंपळ वृक्षात आहे. मी पिंपळाच्या झाडात राहतो.
तुम्हाला पिंपळाचे महत्त्व सांगण्याआधी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. ज्या व्यक्तीने एकदा ही कथा ऐकली असेल त्याची सर्व पापे सुद्धा नष्ट होतात. जो वारंवार हे श्रवण करतो त्याचे दुःख दूर निघून जातात, धनप्राप्ती होते. हे भगवान, मला ही कथा ऐकण्याची तीव्र इच्छा आहे. तुम्ही मला ही महान कथा त्वरित सांगा. मी ती लक्षपूर्वक ऐकतो आणि तिन्ही लोकांमध्ये तिचा प्रसार करतो. श्रीहरी म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी नंदीग्राम नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरीत पुष्कर नावाचा एक महापुरुष राहत होता. तो ब्राह्मण होता. तो सदैव धर्माच्या कर्मकांडात गुंतलेला सर्व पशुपक्ष्यांची सेवा करत असे. त्याच्या आश्रमात एक प्राचीन पिंपळाचे झाड होते. त्याची ब्राह्मण रोज पूजा करत असे. तो पिंपळांना पाणी देत असे. एकादशीचा उपवास केल्यावर ते पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन रोषणाई करायचे आणि बाहेर जाताना रोज पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचे. अशा रीतीने ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाची पूजा करून पुण्य मिळवले होते. मग एके दिवशी अन्नाच्या शोधात एक भयंकर राक्षस पुष्कर ब्राह्मणाच्या आश्रमात आला आणि इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा ब्राह्मण झोपडीच्या बाहेर येऊन पाहतो तर काय, त्याला महाकाय राक्षस दिसतो. जेव्हा तो राक्षस त्या ब्राह्मणाला पाहतो म्हणू लागतो, अरे वाह, आज तर खूप सुंदर आणि ताजे ताजे मांस खायला मिळणार आहे. तो ब्राह्मण दिसायला तरुण, देखणा आणि सद्गुणी होता. आता मी याला चावून खातो. राक्षसाला पाहून ब्राह्मण अजिबात घाबरला नाही. त्या ब्राह्मणाला राक्षसापासून रक्षण करावेसे सुद्धा वाटले नाही. तो ब्राह्मण त्या राक्षसाला म्हणाला, या गरिबाच्या झोपडीत तुझे स्वागत आहे. तू खूप भुकेला दिसत आहेस. मला सांग, मी तुला कोणते अन्न देऊ? ब्राह्मणाचे शब्द ऐकून राक्षस आश्चर्यचकित होतो आणि विचार करू लागतो. त्याला फार आश्चर्य वाटते की ब्राह्मण नाही तर कोणीतरी मोठा तपस्वी दिसत आहे. हा मला बघून थोडाही घाबरला नाही. तो राक्षस म्हणतो, हे महात्मा, तू कोण आहेस आणि या वनात तू काय करतो आहेस? मला पाहून तू अजिबात घाबरला नाहीस. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, राक्षस, मी भगवान विष्णूचा भक्त आहे. मला या जगात कोणाचीच पर्वा नाही, कशाचीही भीती नाही. म्हणूनच तू मला सांग, तुला काय हवे आहे? तुझी जी इच्छा असेल ती मी पूर्ण करील, पूर्ण होईल. या झाडाखाली बसा. जेव्हा राक्षस त्या झाडाखाली बसतो तेव्हा त्याचे शरीर हळूहळू जळू लागते आणि तो लगेच मरतो आणि राक्षसाच्या शरीरातून एक दैवी पुरुष बाहेर पडतो. त्याला राक्षसाच्या बंधनातून मुक्तता मिळते.
तो मनुष्य खूप आनंदी होतो आणि त्या ब्राह्मण म्हणतो, हे ब्राह्मण देवता, हा कसला चमत्कार आहे? हे असे कोणते झाड आहे ज्याच्या खाली बसल्यावर मला मोक्ष मिळाला? तेव्हा ब्राह्मण म्हणतो, महात्मा, हा पिंपळ वृक्ष आहे. ते स्वतः भगवान विष्णूंचे रूप आहे. ते सर्व पापांचा नाश करणारे आहेत. या वृक्षाच्या सानिध्यात येण्याने तुमची सर्व पापे नष्ट होतात. मग तो दिव्य मनुष्य स्वर्गाकडे जाऊ लागतो. मग एके दिवशी यमराज आपल्या यमदूतांना बोलवतात आणि म्हणतात की तू जा, नदीग्राम येथे राहणाऱ्या पुष्कर नावाच्या ब्राह्मणाला घेऊन ये. यमराजांची आज्ञा मिळाल्यावर ते यमदूत यमलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्या ब्राह्मणाला जिवंत असतानाच यमलोकात घेऊन जातात. वाटेत महात्मा पुष्कर त्या दूतांना म्हणू लागले, तुम्ही असे का करत आहात? माझा तर मृत्यू पण झाला नाही, मग तुम्ही मला पकडून यमलोकात का नेत आहेस? मग ते यमदूत म्हणू लागले, अरे ब्राह्मणा, शांतपणे आमच्याबरोबर ये. तुला घेऊन येण्याची आज्ञा यमराजांनीच दिली आहे. तू कोणता भयंकर गुन्हा केला आहेस माहीत नाही. तू कोणते पाप केले आहेस हेही आम्हाला जाणून घ्यायचे आहे. मग तो ब्राह्मण शांत राहतो आणि त्या यमदूतासह यमलोकात जाऊ लागतो. ते पाहून दूतांना पण आश्चर्य वाटते, हा ब्राह्मण ना विलाप करतो ना शोक करतो आहे, ना तो दुःखी होत आहे. आपण ज्यांना उचलतो ते सर्व प्राणी मोठ्या आशेने शोक करतात. मग ते यमदूत त्या ब्राह्मणाला यमराजासमोर हजर करतात. त्या ब्राह्मणाला पाहताच यमराज घाबरतात आणि त्या दूतांना म्हणू लागतात, अरे दूतांनो, तुम्ही काय केले? तुम्ही काय घेऊन गेलात? मी तुम्हाला पुष्कर नावाच्या दुसऱ्या व्यक्तीला घेऊन यायला सांगितले होते, जो मेला आहे. या महात्म्याला यमलोकात आणणे ही खूप मोठी चूक आहे. त्याचे स्थान येथे नाही. भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्या आणि पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करणाऱ्या या महात्म्याला त्याच्या इच्छेशिवाय येथे आणणे म्हणजे हे घोर पाप आहे. यमराज ब्राह्मणाला म्हणतो, धर्मराज, मला क्षमा करा. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मग यमराज ब्राह्मणाची क्षमा मागतो आणि ब्राह्मणही यमराजांना माफ करतो. यमराज त्या ब्राह्मणाला सांगतात, ब्राह्मण, तुझी पत्नी आणि पुत्र खूप दुःखी आहे आणि व्यथित होऊन रडत कृपया आपल्या घरी परत जा.
आमच्या दूतांच्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागतो. कृपया तुमच्या घरी परत जा. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, मी तुम्हाला नमस्कार करतो. या दूतांनी जी चूक केली त्याबद्दल मी ऋणी आहे. त्यांच्या चुकीमुळे मी जिवंत असताना तुमचे दर्शन घेण्याचे सौभाग्य मला मिळाले आहे. असे सौभाग्य कोणाला मिळू नये. हे धर्मराज, माझी तुम्हाला एक विनंती आहे. मला संपूर्ण नरक पहा सर्व पाहायचे आहे, ज्या नरकात पापी मनुष्याला खूप कष्ट भोगावे लागतात. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून यमराज प्रसन्न होतात आणि म्हणतात, ब्राह्मण देवा, ठीक आहे. जर तुझी ही इच्छा असेल तर मी नक्कीच तुझी इच्छा पूर्ण करील. तेव्हा यमराज ब्राह्मणाला घेऊन सर्व नरक बघायला निघाले. पुष्कर ब्राह्मणाने पाहिले की पापी आत्मे नरकात दुःख भोगत आहेत आणि काही जण सुळावर चढले आहेत. काही जीवांना क्रूर प्राणी खात आहेत. काही गरम वाळूवर चालत आहेत आणि रडत आहेत. काही पापींना किडे खात आहे आणि काही पापी उकळत्या तेलात टाकले जात आहेत. काही पापींना दूत खूप त्रास देत आहेत. शस्त्रांनी हल्ला केला जात आहे. काही पापी नरकात पीडा सहन करत आहेत, तर काही लोक भयंकर अग्नीत जळत आहेत आणि खूप दुःख सहन करत आहेत. पुष्कर ब्राह्मणाला त्या आत्म्यांना दुःख आणि यातना होताना पाहून खूप वाईट वाटले. ते दुःख ते भोगत आहेत म्हणून शोक करीत आहेत. ते त्या आत्म्याला म्हणू लागले, हे पाप्यांनो, पृथ्वीवर राहून तुम्ही कोणते पुण्यकर्म केले नाही का, ज्यामुळे तुम्हा सर्वांना येथे नरकात येऊन दुःख भोगावे लागत आहे? जे जीव नरकात शिक्षा भोगत आहे त्यांनी सांगितले की आम्ही पृथ्वीतलावर कोणतेही कार्य केले नाही, पुण्य केले नाही. त्यामुळे आम्ही नरकात पडलो आहोत आणि शिक्षा भोगत आहोत. आम्ही इतर स्त्रियांशी संबंध ठेवले आहेत. इतर लोकांच्या घरातून चोरी केली आहे. निष्पाप प्राण्यांची हत्या केली आहे. इतरांच्या विरोधात खोटे आरोप केले आहेत. आम्ही पाहुण्यांचा अनादर केला आहे. व्यभिचार केला आहे. अशा अनेक पापांमुळे आपण सर्वजण नरकाच्या आगीत दुःख भोगत आहोत. तहानलेल्या गायींना पाणी दिले नाही. दानधर्म करणाऱ्या लोकांना लुटले आहे. आम्ही कधीही व्रत पाळले नाही. आपल्या स्त्रीचा बळी दिला आहे. आम्ही विश्वास विश्वासघात केला आहे. आमच्या मित्रांना खोटी साक्ष देऊन अनेक निरपराध लोकांना फसवले आहे. या सर्व पापांमुळे आम्ही नरकाची शिक्षा भोगत आहोत. तेव्हा ब्राह्मणाने त्यांना विचारले, तुम्ही एकदाही भगवान विष्णूची पूजा केली नाही, त्यामुळे तुमची इतकी भयंकर अवस्था झाली आहे. पृथ्वीवर राहून भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्या माणसाला अशी दुर्दशा कधीच होत नाही. त्यामुळे त्यांना मोक्ष मिळतो.
तुम्ही लोक श्रीहरीच्या चरणी कधीच डोकं टेकवलं नाही, त्यामुळे तुम्हाला नरक मिळाला आहे. तुम्ही लोकांनी पिंपळाच्या झाडाला कधी पाणी घातले नाही. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केले नाही. अनेक जन्माची पापे नष्ट होतात. मग ते विचित्रपणे म्हणू लागले की ब्राह्मण देवता, आमचे अंतःकरण अत्यंत अपवित्र आहे. आमच्या पापांमुळे आम्हाला भयंकर त्रास होत आहे. आमचे शरीर हे अग्नीत जळत आहे. पण तुझ्या शरीराला स्पर्श करून जो वारा येत आहे, तो वारा आम्हाला स्पर्श करून आमच्या दिशेने वाहत आहे, तो आम्हाला खूप आनंद देत आहे. आम्हाला नरकाच्या अग्नीचा त्रास होत नाही. हे देवा, तू कृपा कर, काही क्षण येथे राहा, म्हणजे आम्हाला काही क्षण सुख मिळू शकेल. आम्ही अनेक वर्ष अखंड दुःख भोगत आहोत. आमचे प्रत्येक अंग जळत आहे. हे ब्राह्मण देवा, तुझ्या दर्शनानेच आम्ही तृप्त झालो आहोत. आम्हाला मदत करा. ब्राह्मणाला जरा दया आली. मग यमराज म्हणतात, हे सप्तपुरुष, आता तू नरक पाहिला आहेस. आता तू तुझ्या घरी परत जा. तुझी पत्नी शोकाने रडत आहे. तो ब्राह्मण म्हणतो, अहो यमराज, या जीवांना दुःखात पाहून मी कसा निघून जाऊ? जेव्हा त्यांची दुःखवाणी माझ्या कानांपर्यंत पोहोचतो तेव्हा मला खूप वाईट वाटते. मार खाऊन अग्नीच्या ज्वालामध्ये पडलेल्या या नरकमय प्राण्यांचा हा दयनीय आक्रोश ऐका. मला त्यातून निघणारा आवाज ऐकू येतो, माझे रक्षण करा, माझे रक्षण करा. मी सर्व प्राणी मात्राची अधिष्ठान देवता भगवान विष्णूंची पूजा करतो. जर मी या दुःखी लोकांकडे गेलो नाही तर मी प्राणी मात्राकडे दुर्लक्ष केले तर माझे जीवन वाया जाईल. यमराज म्हणू लागले की ब्राह्मण, तुम्ही श्रेष्ठ आहात. तुम्ही या पापियांची चिंता करू नका. हे सर्व त्यांच्या कर्माचे फळ भोगत आहेत. यांच्यासाठी देवांनी त्यांनी शिक्षा तरतूद केलेली आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याचा उद्धार होऊन तो पवित्र होईल. त्यांच्यासाठी तुम्ही काहीही करू शकत नाही. त्यांना नरकाची शिक्षा भोगावी लागणार आहे. पण तरीही ब्राह्मणाने ऐकले नाही. त्या नरकमय जीवन जगणाऱ्या आत्म्याला मोक्ष मिळावा म्हणून तो ब्राह्मण भगवान विष्णूंची प्रार्थना करू लागला आणि म्हणाला, हे प्रभू, मी खऱ्या मनाने तुझी उपासना केली आहे. प्रत्येक क्षण तुझ्या नावाने मी माझे संपूर्ण आयुष्य फक्त तुझ्या भक्तीमध्ये समर्पण केले आहे. या पापी आत्म्यांना माझे सर्व पुण्य देऊन टाकतो.
कृपया त्यांना नरकाच्या दुःखातून मुक्त करा. त्यांना या यातनांपासून मुक्त करा. हे कृष्ण, हे जगन्नाथ, हे विष्णुदेवा, या नरकात यातना भोगत असलेल्या जीवांचे रक्षण करा. असे पुष्कर ब्राह्मणाने सांगताच त्या पापी आत्म्याला ताबडतोब नरकातल्या जीवनातील सर्व दुःखातून मुक्ती मिळाली आणि सर्वजण नरक सोडून स्वर्गाकडे निघून गेले. सर्व नरकाचे प्राणी म्हणू लागले, ब्राह्मण, तुझा सदैव विजय होवो. तुझ्या कृपेने आम्ही पापातून मुक्त झालो आहोत. असे गुणगान गात सर्व नरकाचे प्राणी स्वर्गाकडे हे जाऊ लागले. पण काही अजूनही त्या नरकातच दुःख भोगत आहेत. ते दुःख करू लागले. त्यांना मोक्ष मिळाला नाही. हा अद्भुत चमत्कार पाहून यमराज आश्चर्यचकित झाले. यमराज विचार करू लागले की या ब्राह्मणाने कोणत्या गुणाच्या प्रभावाने नरकातील जीवांना मुक्त केले आहे. तेव्हा भगवान विष्णू त्या जागी प्रगट होतात. तेव्हाही ब्राह्मण आणि यमराज भगवान विष्णूंना नमस्कार करतात. भगवान विष्णूंना यमराज विचारतो, हे भगवान, या ब्राह्मणाने असे कोणते पुण्य केले आहे की ज्याने एकाच वेळी इतक्या नरकातील प्राण्यांना मुक्त केले आहे आणि कोणत्या पापांमुळे हे नरकातील प्राणी अजूनही शिक्षा भोगत आहेत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे धर्मराज, या ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाला रोज पाणी दिले आहे आणि झाडाची पूजा केली आहे. म्हणूनच तो इतका महान सद्गुणी आत्मा झाला आहे की त्याला नरकाच्या जीवनातून पापी आत्म्याला मुक्त करण्याची शक्तीही मिळाली आहे, जी इतरांना शक्य नाही. जे जीव अजूनही नरकात दुःख भोगत आहेत, या मानवांनी मागील जन्मी पिंपळाची झाडे तोडली आहेत, त्यामुळे त्यांना मोक्ष मिळू शकला नाही. जो मनुष्य पिंपळाच्या झाडाला फक्त पाणी देतो तो कधी कधी न कधीही नरकात जात नाही. त्यांच्यामध्ये इतकी शक्ती आहे की तो इतर पापी लोकांच्या पापाचाही नाश करतो आणि त्यांच्या सानिध्यात येणारे पापी देखील त्यांच्या पापांपासून मुक्त होतात. असे बोलून भगवान विष्णू त्या ठिकाणाहून अदृश्य होतात आणि नंतर यमराज त्या ब्राह्मणाला वरदान देताना म्हणतो, हे महात्म्य, तुम्ही धन्य आहात. तुम्ही पृथ्वीवर सदैव राहा. तुला माझ्यापासून कोणतेही भय राहणार नाही. जो कोणी तुझ्या सहवासात राहील तो कधीही नरकात जाणार नाही, ज्याला अकाली मृत्यू कधी येणार नाही. अशा प्रकारे यमराजांनी पुष्कर ब्राह्मणाला वरदान दिले. या ब्राह्मणाने यमराजाला नमस्कार केला आणि तो पृथ्वीवर परत आला आणि पूर्वीप्रमाणेच दररोज भगवान विष्णूची पूजा करू लागला आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला. भगवान विष्णू म्हणतात, हे नारद, अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याचे हे महत्त्व सांगितले आहे.
होतात. तुम्हीही पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. प्रत्येक एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे. पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करा, तुमचे सर्व दुःख संपतील. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.